परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सात फेब्रुवारी. इंद्रियांचे संयमन. सर्वांना जीवनात काय हवे असते तर न संपणारे सुख, न ढळणारे समाधान, न भंगणारी शांती. त्यासाठी परमार्थ हा आपल्या जीवनाचा पाया असला पाहिजे. जीवनामध्ये विवेक आणि वैराग्य यांना महत्त्व असले पाहिजे. आत्मज्ञानाची प्राप्ती हेच आपले ध्येय असले पाहिजे. हे ध्येय मिळवण्यासाठी आपल्याजवळ देह, मन आणि बुद्धी ही माध्यमे आहेत. देह योग्य आहार विहाराने सुस्थितीत ठेवावा. मन सत्कर्मे, सद्विचार, नामस्मरण इत्यादींनी निर्मळ प्रसन्न ठेवावे. बुद्धी ध्यानाने सूक्ष्म, अग्र अशी ठेवावी. निर्विषय आनंद मिळवायचा असेल तर देहबुद्धी, देहच मी अशी भावना वाढणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अर्थात विषय सेवनाने देहबुद्धी वाढते. असे असले तरी सगळेच विषय त्याज्य नाहीत. श्री समर्थ म्हणतात, शबल विषय त्यागणे, शुद्ध कार्याकारण घेणे, विषय त्यागाची लक्षणे ओळखायसी. शबल विषय म्हणजे ज्या विषय सेवनामुळे आपण भगवत प्राप्तीच्या ध्येयापासून बाजूला होतो असे विषय. ज्या विषयांच्या चिंतनामुळे देहासक्ती वाढते, रजोगुण तमोगुण वाढतो असे विषय. शबल विषय म्हणजे ज्यांचे सेवन केल्यानंतर बराच काळ जे विनाकारण स्मृतीमध्ये राहतात असे विषय. उदाहरणार्थ, समजा आपण एखाद्या मंगल कार्यालयात जेवलो, मग सहजच बराच वेळ तेथील जेवण, केटरर्स, इतर ठिकाणचे पदार्थ यांची चर्चा होत राहते. जेवण केले, पोट भरले, शरीराची आवश्यकता पूर्ण झाली, इथे हे थांबत नाही. त्या विषयाच्या आस्वादाची आठवण येत राहते.
विषयांचे चिंतन घडायला लागले की मग त्याची आसक्ती निर्माण होते. मग तो विषय गोड वाटायला लागतो किंवा उलट पक्षी नकोसा देखील वाटू लागतो. हे घडायला नको आहे. विषयांबद्दल प्रेम किंवा तिटकारा असे उत्पन्न होऊ न देता जो आपली इंद्रिये विषयांमध्ये वापरतो तो जरी विषय सेवन करत असला तरी आत्म्याच्या ठिकाणी असतो. अर्थात देह, मन, बुद्धीला अत्यंत आवश्यक असणाऱ्या विषयांचे मर्यादित सेवन आणि अनावश्यक विषयांचा संपूर्ण त्याग असे इथे अभिप्रेत आहे. विषयांमध्ये असावे आणि ते सहज असावे, मग काही अडचण नाही. स्वाधीन इंद्रियांनी होणारा विषयांचा उपभोग हा प्रसन्नता देऊन जातो. इंद्रियाधीन होऊन जर विषय सेवन घडले तर विषय सेवनाची मर्यादा ओलांडली जाते आणि कालांतराने त्याची परिणती विषादामध्येच होते. विचारासहित विवेकासहित जीवन जगणे, विषय सेवन करणे म्हणजे शुद्ध कार्याकारण घेणे असे म्हणता येईल. या जीवनात परमार्थ साधणे हेच आपले शुद्ध कार्य आहे. अशा प्रकारे जीवन व्यतीत करायचे आहे अशी ध्येय निश्चिती झाली की त्याला प्राधान्य देऊन आपली रोजची विहित कर्मे व्यवस्थित पार पाडायची आहेत. अध्यात्मश्रवण, मनन, चिंतन करायचे आहे, ध्यान करायचे आहे, नामाचा भजनाचा आनंद लुटायचा आहे, सत्संग साधायचा आहे, अंतरी जागरूक राहायचे आहे. एकदा का तो शुद्ध आनंद, आत्मानंद प्राप्त झाला की मग विषयांचे आकर्षण वाटणार नाही. पण तोपर्यंत मात्र सावध राहिले पाहिजे, कारण जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ्ये सांभाळावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.